महायुतीला बहुमत मिळालंय, कसं बघता आपण याकडे?
नाही, मागच्या अ, ekanth shinde यांचा जो कारभार आहे, त्यानंतर लाडली बहीण योजना आहे आणि रस्ते, सगळ्या शहरामध्ये रस्त्यांचा जो विकास झालेला आहे आणि ज्या पद्धतीने अ, मागच्या पाच वर्षाचा कारभार महायुतीने केलेला आहे, त्या आधारावर लोकांनी मतं दिलेली आहे, लाडल्या बहिणींनी मतं दिलेली आहे आणि सरकार निवडून.
महायुतीने जे सत्तेचं स्थापनचा दावा करतायत, हा आमच्या शिवसेनेच्या कडवट शिवसेनेच्या हिशोबाने तरी आम्हाला या ठिकाणी दिसतंय की संपूर्ण महाराष्ट्र ई व्ही एम मशीन यांनी मॅनेज केलेला आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रातील मतदार हा महायुतीच्या विरोधात होता. प्रत्येक मतदारसंघ मत मतदारसंघातलं जर आपण चित्र बघत होतो तर प्रत्येक मतदार हा स्वतः सांगत होता की नाही, आम्ही महाविकास आघाडीबरोबर आहे. मग हा जो निकाल समोर येतोय हा मॅनेज कार्यक्रम कुठेतरी दिसतो अशी शंका आम्हाला या ठिकाणी दिसते.
अं, खूप आनंद होतोय, खूप चांगलं वाटतंय की महायुतीचं सरकार आलेले, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातलं पूर्ण बहिणी खूप खुश असतील, पूर्ण भावाला पाठिंबा दिला तर.
काय वाटतं, कशामुळे आलं ते?
म्हणजे कशामध्ये त्यांनी काम पण करेल आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे चांगलं आहे त्यांचं काम वगैरे सगळं, म्हणजे आम्हाला चांगलं वाटतं की आमचे साहेब निवडून आलेले किंवा पूर्ण महाराष्ट्र निवडून आले.
अं, महायुतीला बहुत म्हणजे त्यांच्या कामाची पोच पावती मिळाली. अं, आणि शिवाय त्यातल्या त्यात आम्हाला आनंद हा झाला, शिरसाट साहेबांनी खूप काही कामं केलेले आणि त्यांच्याकडून याच्या पुढे बी खूप अपेक्षा आहे आम्हाला. अडीच वर्षामध्ये त्यांनी खूप काही असे कामं केले की अं, रोड, पाण्याचे, पुन्हा अं, य- म- काम मिळालं बऱ्याचशा रोजगारांना, याच्यामुळे त्यांना बहुमत मिळालं.
अं, आता काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडनं तर आता म्हणजे अशी अपेक्षा आहे की ते जे पाच वर्षात नाही झालं ते अडीच वर्षात झालं, इथून पुढे अजून ते चांगले कामं करतील.
शंभर टक्के शंभर टक्के ईव्हीएम मध्ये सेटिंग झालेली आहे. त्याशिवाय एवढा आश्चर्यजनक निकाल येऊ शकत नाही, कारण की अं, जे वातावरण महाराष्ट्रातलं होतं ते महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये होतं आणि अचानक एवढं वातावरण पलटी होणं म्हणजे एक संशयास्पद वाटतं. आणि अं, मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट होतं की पन्नास पैकी एकही आमदार पडला तर मी राजकारण सोडेल, या स्टेटमेंट म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे ते एक संशयास्पद असण्यासारखं आहे. म्हणजे यांनी आधीच काहीतरी सेटिंग केलेली होती. संभाजीनगर मध्यमध्ये सांगायचं झालं तर मध्यमध्ये तनवाणींनी त्यांचा फॉर्म परत करणं हे महाराष्ट्रातली अशी मला असं वाटतं पहिलीच घटना असेल की असं कोणी एका मोठ्या पक्षाचं किंवा मोठ्या आघाडीचं कोणी फॉर्म परत करतंय. ते फॉर्म परत केल्यानंतर यांना माहिती असणार आहे की याच्यामध्ये काहीतरी सेटिंग झालेली आहे. त्यामुळे त्यांनी ते एवढ्या आत्मविश्वासाने फॉर्म परत केला आणि अ, शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळं सगळी सगळी अ, भूमिका सग- सगळी भूमिका ही महायुतीची संशयास्पद आहे.
बहुमत बहुमत मिळालेलं आहे महायुतीला आणि नेमकी जीत ही जनतेची झालेली आहे आणि जनतेने कॉल दिलेला आहे महायुतीला. जे जे सरकारने, महायुतीच्या सरकारने जेवढे कामं केलेले आहे त्याचा आशीर्वाद जनतेने दिलेला आहे महायुतीला.
पण अं, एकदमच अं, दोनशे तीस चाळीस सीट येणं म्हणजे थोडं संशयास्पद असं वाटतं विरोधकांना.
विरोधकांचं काय आहे, त्यांना काय अं, काही आता राहणार नाही, ते मटकं फोडणार आहे ईव्हीएम वर. पण सरकारने, महायुतीच्या सरकारने विकास केलेला आहे, पाण्याची योजना आलेली आहे, लाडकी बहीण योजना आणलेली आहे. सर्व जनतेचा कॉल हा महायुतीलाच होता.
मी त्यांच्या बहुमत मिळाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना बहुमत मिळाल्याबद्दल शुभेच्छा देतो. बाकी काय, त्यांनी त्यांचा उत्सव आनंद साजरा करावा.
अं, काय वाटतं, हा विजय कसा प्राप्त झाला? एवढे सीटा निवडून आलेले
आता हा विजय कसा प्राप्त झाला हे जनतेला माहिती आहे.
नाही, जनता तर म्हणत महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
जनता जनतेत जी चर्चा चालू आहे ती तुम्ही बघा. एकदा तुम्ही जनतेची प्रतिक्रिया घ्या की जनतेत हा विजय कसा साजरा झाला. इतका एक वन साइड जो त्यांचा विजय साजरा झालेला आहे हा इतका वन साइड होऊ शकत नाही. सगळ्या प्रकारचे एक्झिट पोल झोपलेले आहेत, सगळं झोपलेलं आहे आणि वन साइड इतका म्हटल्यावर कुठंतरी शंका येते, काहीतरी दाल में काला है कुछ तो भी ऐसे लग रहा है.
महायुतीला बहुमत मिळण्याचं प्रामुख्याने कारण आहे की लाडकी बहीण योजना जी महायुतीने राबवली त्याच्यामुळे मतदारांना जे आमिष दाखवण्यात आलं महिलांना पैशांचं आणि राज्यामध्ये जो खोक्याचा काळा बाजार झाला त्याच्यामुळे महायुतीला हे बहुमत मिळालेलं आहे. खरं तर या ठिकाणी ज्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका व्हायला पाहिजे होता त्या न होता या ठिकाणी केवळ पैशाच्या जोरावरती ह्या निवडणुका लढल्या गेल्या आणि त्याच्यामुळे महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. आगामी काळामध्ये अजून काही सांगता येत नाही आपल्याला. येत्या काही दिवसामध्ये अजूनही काही आमदार खरेदी विक्रीचा व्यवहार या ठिकाणी होऊ शकतो आणि लोकशाहीला काळा फा काळीमा फासली जाऊ शकते. त्यामुळे महायुतीने हे जी काही विजय मिळवलेला आहे हा पैशाच्या जोरावरती मिळवलेला आहे, जनतेला भूल थापा देऊन मिळवलेला आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये जनतेचा रोष यांच्या विरोधात दिसून येईल.
अगदी उत्तम, छान बहुमताची सरकार स्थापन झाली, एक स्थिर सरकार स्थापन झाली, त्याबद्दल भाजप आणि महायुतीचं अभिनंदन. औरंगाबादच्या सर्व छत्रपती संभाजीनगरच्या सर्व अं, निवडून आल्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. मुख्यमंत्री एक मला असं वाटतं लाडकी बहीण योजना प्रभावी ठरली, त्यामुळं या भाजप आणि महायुतीच्या सरकारला बहुमत मिळालं.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हा हिंदुत्वाचा, युवकांचा आणि लाडकी बहीण यांना हा विजय मी समर्पित करतो. आणि दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये संजय भाऊ राठोड हे प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत. त्यांचा हा विजय सुद्धा मी लाडकी बहीण, युवकांना आणि सर्व जनतेला समर्पित करतो. आमचे नेते ॲडव्होकेट विवेकजी बंटीनवार, संदीप भाऊ झाडे, अनिल भाऊ भराले, बरेचसे भारतीय जनता पार्टीचे जे नेते होते हे रात्रंदिवस संजू भाऊ यांना निवडून आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि या मेहनतीचा फळ म्हणून आज आपण हा विजय सगळीकडे पाहतो आहे. महाराष्ट्राचे नेते सन्माननीय devendra fadnavis, ekanth shinde आणि अजितदादा पवार यांनी हा जो विजय खेचून आणलेला आहे, विरोधकांचे धाबे दणाणलेले आहे. आणि मी पुन्हा एकच सांगतो, भारत माता की भारत.
महाराष्ट्रात आज जो विजय महा महायुतीचा झाला आहे हा भूतो न भविष्यती आजपर्यंत कुठल्याही पक्षाचा झाला नव्हता. हा सत्याचा विजय आहे. जी योजना ज्या योजना महायुती सरकारने याआधी जनतेसाठी आणल्या होत्या त्या सगळ्या योजनेचा स्वीकार जनतेने केला आहे आणि जनतेने पूर्ण बहुमताने महायुतीला निवडून दिलेला आहे. त्यामुळे आजची आजची दिग्रस विधानसभेचे जे ही उमेदवार आहेत माननीय संजय राठोड हे सुद्धा जातीपातीच्या राजकारणातून दूर, सर्व प्रकारचे सर्व जाती धर्माचे लोक संजय भाऊच्या मागे उभे असल्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने निवडून दिला आहे. त्यांचं अभिनंदन आणि हा हा जो विजय आहे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही समर्पित करतो. धन्यवाद.
तमाम महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील युवा जनतेना आणि लाडक्या बहिणींना माझा नतमस्तक होतो त्यांच्या ठिकाणी. न भूतो भविष्यती असा विजय पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीला दिला. त्यांचे मी खरोखर स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.